नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. यावर्षी रक्षाबंधन हे 8 ऑगस्ट 2025 वार शनिवार तर या दिवशी आलेला आहे. तर रक्षाबंधन हा सण भाऊ आणि बहिणींचा सण असतो आणि या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधत असते आणि त्याच्या सुखासाठी, त्याच्या आयुष्यामध्ये असलेल्या अडीअडचणी, दुःख, संकट हे दूर होण्यासाठी प्रार्थना करत असते. त्याला आयु आरोग्य लाभावं यासाठी देखील प्रार्थना करत असते. तर या दिवशी रक्षाबंधनाच्या दिवशी औक्षण, आपल्या भावाचं औक्षण हे कसे करावे, ताटामध्ये, औक्षणाच्या ताटामध्ये कोणकोणत्या वस्तू असाव्या, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमा तिथीला रक्षाबंधन हा आपण साजरा करत असतो आणि यावर्षी रक्षाबंधन हा 9 ऑगस्टला आलेला आहे. तर बघा, 8 ऑगस्टला दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी पौर्णिमा तिथी ही सुरू होणार असून ती 9 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि हिंदू धर्मामध्ये सूर्याने बघितलेली जी तिथी असते तर त्याला जास्त महत्त्व दिले जाते आणि त्यामुळेच 9 ऑगस्टला आपण रक्षाबंधन हा साजरा करणार आहोत. आणि रक्षाबंधनाचा या वर्षीचा शुभ मुहूर्त हा 9 तारखेला सकाळी 5 वाजून 49 मिनिटांपासून सुरू होणार असून तर तो दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. तर या काळामध्ये तुम्ही राखी आपल्या भावाला बांधू शकता. तर आपल्या भावाला राखी बांधताना कोणती काळजी घ्यावी, तसेच औक्षणाच्या ताटामध्ये काय काय वस्तू असाव्या, तर बघा, ताट घेताना आपल्याला हे तांब्याचं तुम्ही घेऊ शकता किंवा पितळी घेऊ शकता, चांदीचं घेऊ शकता किंवा स्टीलचं घेतलं तरीही चालेल. तर त्यामध्ये आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर बघा, जेव्हा आपण देवांसाठी दिवा लावत असतो, देवांना ओवाळत असतो, तर तेव्हा आपण तुपाचा दिवा लावत असतो आणि जेव्हा मनुष्याला आपण ओवाळत असतो तर तेव्हा तेलाचा दिवा हा लावला जातो आणि त्यामुळेच आपल्याला या दिवशी देखील एक तेलाचा दिवाच आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला कुंकू घ्यायचं आहे, अक्षता घ्यायची आहे, एक सुपारी आणि सोनं देखील आपल्याला सोन्याची एखादी छोटी का होईना एक वस्तू घ्यायची आहे. तर बघा, जेव्हा आपण एखाद्या पुरुषाचं औक्षण करत असतो तर तेव्हा ताटामध्ये कुंकू हे घ्यायचं असतं आणि जेव्हा स्त्रीचं औक्षण करत असतो तेव्हा ताटामध्ये हळद कुंकू घ्यायचं असतं. तर तुम्ही फक्त कुंकू घेऊ शकता किंवा हळद कुंकू पण घेऊ शकता, कारण भाऊ देखील आपल्याला कुंकू हळद हे लावत असतो. तर त्यामुळेच तुम्ही भावाला फक्त कुंकू लावायचं आहे आणि जेव्हा भाऊ तुम्हाला लावेल तर त्याने कुंकू आणि हळद हे दोन्हीही लावावे. आणि हे कुंकू तुम्ही जेव्हा कुंकुमार्चन करत असता तर तेव्हा ते कुंकू तुम्ही हे घेऊ शकता. तसेच जी सोन्याची वस्तू आपण यामध्ये घेत असतो तर ती का घेत असतो, तर बघा, आपल्या भावाचं देखील आयुष्य सोन्यासारखं व्हावं त्यासाठी ही सोन्याची वस्तू घेतो. त्यासोबतच सुपारी का घेतो, तर सुपारी ही टणक असते आणि आपल्या भावाचं आयुष्य पण सुपारीसारखं टणक व्हावं यासाठी सुपारी ही आपण या पूजेमध्ये औक्षणाच्या ताटामध्ये वापरत असतो. त्यानंतर राखी आपल्याला घ्यायची आहे, तर राखी ही नीट बघून घ्यावी. शुभचिन्हांची राखी तुम्ही यासाठी घेऊ शकता. तसेच काहीतरी गोडाचा तुम्ही पदार्थ देखील घेऊ शकता, अगदी साखर घेतली तरीही चालेल. आणि अक्षता घेताना या थोड्याशा आपल्याला कुंकवाने लाल करून अक्षता या घ्यायच्या आहे. जेव्हा आपण देवांना अक्षता अर्पण करत असतो तर त्या आपल्याला सफेद अक्षता अर्पण करायच्या असतात आणि जेव्हा आपण मनुष्याला अक्षता अर्पण करत असतो तर तेव्हा या रंगीत करून घ्याव्या. तर अक्षता या आपल्याला ताटाच्या मधोमध घ्यायच्या आहे आणि त्याच्यासमोरच आपल्याला दिवा हा ठेवायचा आहे. भावाचं औक्षण करताना भावाला आपल्याला पाटावर बसवायचं आहे आणि पाटाभोवती तुम्ही रांगोळी देखील काढू शकता. औक्षण करणारी व्यक्ती आणि औक्षण करून घेणारी व्यक्ती तर यांचे दोघांचेही तोंड हे पूर्व पश्चिम याप्रमाणे असावे. तसेच भावाला टोपी किंवा रुमाल डोक्यावरती द्यावे. तुम्ही स्वतः देखील पदर डोक्यावरती घ्यायचा आहे. त्यानंतर प्रथम आपल्याला आपल्या भावाला आपल्या भावाच्या कपाळी कुंकू लावायचा आहे. तर कुंकू हा तुम्ही थोडासा ओला करून घेऊ शकता, तेलामध्ये ओला करून घेऊ शकता आणि त्याचा टिळा आपल्या भावाला लावायचा आहे. त्यानंतर त्यावरती थोड्याशा अक्षता लावायच्या आहे आणि भावाच्या डोक्यावरती देखील आपल्याला थोड्याशा अक्षता टाकायच्या आहे. त्यानंतर सुपारी आणि जे काही तुम्ही सोन्याची वस्तू घेतलेली आहे तर ती आपल्याला आपल्या भावाच्या डोक्यावरून 3 वेळा ओवाळून घ्यायची आहे आणि ती प्रत्येक वेळी आपलं जे औक्षणाचं ताट आहे तर त्याला स्पर्श देखील करायचा आहे. त्यानंतर जे काही गोडाचा पदार्थ तुम्ही ठेवलेला आहे ताटामध्ये तर तो आपल्या भावाला खाऊ घालायचा आहे. आणि त्यानंतर ताट हे आपल्याला खाली ठेवायचं नाही तर कोणाच्या तरी हातात आपल्याला द्यायचं आहे. आणि त्यानंतर म्हणजेच संपूर्ण औक्षण होईपर्यंत कोणाच्या तरी हातात आपल्याला ताट द्यायचं आहे, ते खाली ठेवायचं नाही. आणि त्यानंतर तुम्ही राखी ही भावाला बांधायची आहे आणि राखी बांधल्यानंतर भावाला ओवाळून घ्यायचं आहे. आणि हे करत असताना मनामध्ये प्रार्थना करायची आहे की माझ्या भावाला सुखी राहू दे, त्याची प्रगती होऊ दे, कोणतंही दुःख संकट माझ्या भावावर येऊ नये अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. तुमचा लहान भाऊ असेल तर त्याने बहिणीचे पाय धरावे. तर याप्रमाणे आपल्याला रक्षाबंधनाला भावाचं औक्षण हे करायचं आहे. त्यासोबतच बहिणीने भावाला एक नारळ देखील द्यायचा आहे. तर नारळ हा शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे आणि नारळाला एक कलाव्याचा धागा बांधून तो नारळ आपल्या भावाला आपल्याला द्यायचा आहे. ज्यांना भाऊ नाही तर त्यांनी मानलेल्या भावाला देखील तुम्ही राखी बांधू शकता. तर याप्रमाणे आपल्याला रक्षाबंधनाच्या दिवशी हे सगळे नियम पाळून आणि याप्रमाणेच आपल्या भावाला राखी बांधायची आहे आणि त्याचं औक्षणही करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.